कलियुगाचा अंत होण्यापूर्वी दिसू लागतील या 5 गोष्टी. भगवान विष्णू यांच्या कल्की अवताराविषयी तुम्ही सगळ्यांनी ऐकलेच असेल. ग्रंथानुसार हा भगवान विष्णूंचा शेवटचा अवतार असेल. जेव्हा पृथ्वीवर पाप चरणसीमेवर पोहोचेल, प्रत्येक ठिकाणी फक्त अधर्म आणि अत्याचार पसरलेला असेल, त्यावेळी सृष्टीचा उद्धार करण्यासाठी भगवान श्री विष्णू कल्की अवतार घेतील आणि कलियुगाचा अंत करून परत धर्मयुगाची स्थापना करतील. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत हे 5 लक्षण जे पाहून कलियुगाच्या अंताविषयी अंदाज लावला जाऊ शकतो. कलियुगासंबंधित सगळी माहिती भागवत महापुराणांमध्ये आहे. यामध्ये कलियुगातील लक्षणांपासून ते कल्की अवताराच्या रंगरूपापर्यंत प्रत्येक गोष्टीची माहिती आहे. त्याबरोबरच त्यामध्ये लिहिले आहे की कलियुग जेव्हा त्याच्या शेवटच्या क्षणाजवळ असेल तेव्हा कोणते कोणते लक्षणं दिसतील. श्रीमद भागवत महापुराणानुसार भगवान विष्णू पृथ्वीवर अधर्माचा नाश करण्यासाठी कल्की अवतार घेऊन कलियुगाचा अंत करतील. पापांचा अंत केल्यानंतर भगवान श्री विष्णू परत धर्माची स्थापना करतील. भगवान श्री विष्णूंच्या अवतार घेण्यापूर्वी असे लक्षण दिसू लागतील जे असामान्य असतील. हे लक्षण पृथ्वीवर वाढणाऱ्या पापांच्या चरमसीमेचे संकेत देतील. त्यानंतर भगवान श्री विष्णू येऊन सगळं संपवून टाकतील. चला तर मग जाणून घेऊयात श्रीमद भागवत महापुराणांमध्ये लिहिलेल्या 5 संकेतांविषयी. 1. लोक प्रत्येक वेळी तहान, भूक आणि वेगवेगळ्या चिंता आणि काळजी यामध्ये असतील. त्यांना कितीतरी प्रकारचे आजार होतील आणि माणसाचे आयुष्य कमी होईल. 2. पृथ्वीवर अस्तित्वात असलेल्या सगळ्या नद्या आटून जातील. पृथ्वीवरील पाणी संपल्यामुळे पूर्ण सृष्टीमध्ये हाहाकार माजेल. दुष्काळामुळे सगळी झाडे सुकून जातील. 3. तीर्थक्षेत्रांमध्ये धर्म आणि पवित्रतेऐवजी अधर्म आणि अपवित्रतेच्या गोष्टी घडतील. बरेचसे तीर्थक्षेत्र पैसा कमावण्याचे साधन बनतील. 4. लोक त्यांच्या छोट्या छोट्या स्वार्थासाठी बेईमानी आणि हत्या यासारखे पाप करतील. माणसाच्या आयुष्याची काहीही किंमत राहणार नाही.
बरेचसे लोक पैसा कमावण्यासाठी अनैतिकतेचा आधार घेतील आणि मानव जातीचे पतन व्हायला लागेल. 5. बऱ्याचशा ठिकाणी धर्माच्या नावाखाली अधर्माची पूजा होईल. स्वतःचा स्वार्थ पूर्ण करणे हाच मोठा धर्म मानला जाईल. देवधर्म मानणारे कमी होतील. बरेचसे लोक नास्तिकतेची पालन करू लागतील. यातील बऱ्याचशा गोष्टी आजच्या काळामध्ये आश्चर्यचकित करणाऱ्या वाटत नाहीत, पण कलियुगासाठी अजूनही लाखो वर्ष बाकी आहेत. कलियुगाचा अंत जवळ येता येता या सगळ्या गोष्टी आपल्या चरमसीमेवर पोहोचतील आणि त्यानंतर भगवान विष्णूंचा कल्की अवतार होईल. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्री विष्णू नक्की लिहा.